यवतमाळ वाशीम मतदारसंघामध्ये चुरशीच्या सामन्याचे संकेत. सतत पाच वेळा विजयी ठरलेल्या भावना गवळी यांना तिकिटासाठी यंदा झगडावे लागत आहे. तर दुसरीकडे ठाकरे शिवसेना गटाकडून माजी राज्यमंत्री संजय देशमुख यांच्या हातात मशाल येण्याची चिन्हे आहेत. दोन्ही प्रमुख पक्षाकडून मतदारसंघात प्रचाराची जोरदार फिल्डिंग सुरू आहे. तरी उमेदवारींचा सस्पेन्स अजूनही कायम आहे. महाविकास आघाडी आणि महायुतीतून कोणताही उमेदवार मैदानात उतरला तरी यंदा यवतमाळ वाशिममध्ये चुरशीचा सामना रंगणार हे मात्र स्पष्ट आहे. सुमारे 21 लाखावर मतदारसंख्या असलेल्या यवतमाळ वाशीम लोकसभा मतदारसंघात यवतमाळ जिल्ह्यातील यवतमाळसह राळेगाव, दिग्रस आणि पुसद हे चार तर वाशिम जिल्ह्यातील वाशिम आणि कारंजा हे दोन विधानसभा मतदारसंघ येतात. यवतमाळ, राळेगाव, वाशिम आणि कारंजा हे चार मतदारसंघ भाजपच्या ताब्यात आहे. दिग्रस विधानसभेत सध्या शिवसेना शिंदे गटाचे श्री संजय राठोड तर पुसद मतदारसंघात इंद्रनील नाईक यांच्या रूपाने अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडे आहे. मतदारसंघातील चार विधानसभेवर थेट भाजपचा झेंडा असल्याने कार्यकर्त्यातून भाजपने ही जागा लढावी असा आग्रह आहे. तर पाच वेळा विजयी झालेल्या भावना गवळी मेरी झाशी नहीं दूंगी असे म्हणत या मतदारसंघावर शिंदे गटाकडेच राहणार आणि आपलीच उमेदवारी निश्चित असल्याचे त्या सांगत आहे. एवढेच नव्हे तर मतदारसंघात गाठीभेटी वाढवीत त्यांनी प्रचारही सुरू केला आहे. भावना गवळी यांची उमेदवारी निश्चित मानली जात असली तरी मध्यंतरी पालकमंत्री संजय राठोड यांचे नाव उमेदवारासाठी पुढे आले होते. त्यामुळे शेवटच्या क्षणी भाजप काय भूमिका घेते यावर गवळी यांचे भविष्य अवलंबून आहे. महाविकास आघाडीमध्ये शिवसेना उद्धव ठाकरे व काँग्रेसमध्ये सुरुवातीला या जागेसाठी चुरस दिसली. मात्र मागील आठवड्यात मतदारसंघात चार ठिकाणी मेळावे घेऊन ही जागा शिवसेनेकडेच राहील असे स्पष्ट संकेत पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरे यांनी दिले. विशेष म्हणजे या संपूर्ण दौऱ्याचे नियोजन माजी राज्यमंत्री संजय देशमुख यांच्याकडे होते. त्यामुळेच सेनेकडून देशमुख मैदानात उतरतील असा अप्रत्यक्षरित्या संदेशही ठाकरे यांनी या मेळाव्याद्वारे दिला असल्याचे संजय देशमुख यांनी प्रचारात सुरुवात केल्याचे चित्र आहे. असे असले तरी सर्वसामान्य मतदार मात्र अधिकृत उमेदवार जाहीर होण्याची वाट बघत आहे. मागील काही निवडणुकांची आकडेवारी आणि वर्षभरात घडलेल्या घडामोडी पाहता लोकसभेसाठी प्रमुख पक्षाकडून कोणताही उमेदवार दिला तरी मतदारसंघात यंदा चुरशीचा सामना दिसणार आहे.